नमस्कार. जीवनात कोणतेही काम वेळेत केले तर त्यापासून मिळणारे फळ हे नेहमीच चांगले असते. संत कबीरदास यांनी म्हटले आहे की उद्या करायची कामं आज करा आणि आज करायची कामं आत्ता करा. या अनुषंगाने आपण वागून आपली सर्व कामे केली तर भविष्यात कुठलीच चिंता आपल्याला पडणार नाही. वेळ अमूल्य आहे, ती कोणासाठी थांबत नाही. तर आज आपण याच अनुषंगाने एक गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचे नाव आहे वेळेची किंमत. अमेरिकेतील थोर देशभक्त बेंजामिन फ्रँकलिन यांचे पुस्तकाचे एक दुकान होते. बेंजामिनच्या या दुकानात एक गृहस्थ पुस्तक विकत घेण्यासाठी आला. पुस्तके विकणाऱ्या नोकराने त्या गृहस्थाला त्या पुस्तकाची किंमत सांगितली, परंतु ती किंमत त्या गृहस्थाला थोडी जास्त वाटल्यामुळे तो किमतीसाठी घासाघासी करू लागला. शेवटी पुस्तक विकणारा नोकर कंटाळून म्हणाला, आता बेंजामिन साहेब आहेत, त्यांना मी विचारून येतो. नोकराने आत जाऊन सांगितले. बेंजामिन ग्रंथ वाचण्यात गढून गेले होते. नोकराचे म्हणणे ऐकून बेंजामिन स्वतः बाहेर आले. त्यांना गिरायकाने किंमत विचारली. बेंजामिन म्हणाले, एक डॉलर एक पेन्स. काय? अहो, तुमच्या नोकराने तर एक डॉलरच किंमत सांगितली, तुम्ही जास्त कशी सांगता? त्यावर बेंजामिन म्हणाले, एक डॉलर दोन पेन्स. माझी थट्टा का करता? मला खरोखरच तुमचे पुस्तक विकत घ्यावयाचे आहे. तो गृहस्थ म्हणाला. एक डॉलर तीन पेन्स किंमत पडेल, बेंजामिन म्हणाले. बेंजामिन अशी किंमत का वाढवत आहे हे त्या मूर्ख गिऱ्हाईकाच्या लक्षात येईना. शेवटी बेंजामिन म्हणाले, एक एक क्षण मोलाचा आहे, म्हणून प्रत्येक मिनिटाबद्दल मी एक एक पेन्स जास्त घेणार. फुकट गप्पा मारण्यासाठी किंवा घासाघासी करण्यासाठी मला वेळ नाही. गिऱ्हाईकाच्या लक्षात त्याची चूक आली. बेंजामिनने सांगितलेली किंमत देऊन त्याने ते पुस्तक खरेदी केले व बाहेरचा रस्ता धरला. तात्पर्य, जीवनात प्रत्येक क्षण अतिमोलाचा असतो. विचार, प्रत्येक क्षण जो जपतो तोच जीवनात यशस्वी होतो.